सामाजिक सद्भावनेचं प्रतीक पीर मुसा कादरीबाबा यांच्या उर्साच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित आजच्या या शांतता समितीच्या बैठकीला उपस्थित आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपदादा देशमुख, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडीजी, चाळीसगाव नपाचे मुख्याधिकारी सौरभ जोशी, योगाचार्य बाबासाहेब चंद्रात्रे, प्रदीप देशमुख आणि सर्व पोलीस अधिकारी आणि उपस्थित सर्व शांतता समितीचे सदस्य, वाशी वसीम यांच्यासह ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सूचना मांडल्या. साहेब, श्यामनी जी नगरसेवक जे नगरपालिकेचे उपाध्यक्ष राहिलेले, त्यांनी जी सूचना मांडली त्यांच्या भावना फार त्या ठिकाणी तीव्र आहे, कारण दरवर्षी शांतता समितीच्या बैठकीमध्ये चर्चा होते, पण त्या चर्चेच्या अनुषंगाने कारवाई होत नाही. आणि म्हणून श्यामनी जो त्रागा केला त्यामध्ये त्याचा उद्देश कोणाला दुखावण्याचा किंवा कोणाला त्या ठिकाणी टार्गेट करण्याचा नव्हता, त्या भावना होत्या. आज साहेब मी सकाळी दुपारी आज त्या ठिकाणी गेलो दर्ग्यामध्ये, मी संपूर्ण दर्ग्याची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी आपण स्वतः व्हिजिट केली, मुख्याधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. खरं म्हणजे या तालुक्याचे प्रांत किंवा तहसीलदार यांची त्या ठिकाणी व्हिजिट झालेली नाही, परंतु आजही त्या ठिकाणी बघा उद्यापासून उरूस सुरू होतो आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं सुविधा व्हायला पाहिजे. एक महत्त्वाचा प्रश्न आहे की रस्त्याचा प्रश्न आरडीने उल्लेख केला, रामचंद्रने उल्लेख केला की आज चाळीसगावची परिस्थिती अशी आहे का तुम्ही हा स्टेशन रोड जर धरला तर रुपाली टॉकी जुनी, तिथून रस्ता बंद झालेला आहे, काम चालू आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून म्हणजे जी काही गुजरी तिथं भरती रस्त्यावर, तिथून रस्ता पुढं बंद झालेला आहे. शनी मंदिराच्या पाठीमागचा रस्ता बंद झालेला आहे, काम चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये तिकडून येणारी जी काही वाहनं आहेत त्यांना पाटणादेवी रोड जो आहे म्हणजे मागच्या बाजूने जो रस्ता आहे तो आणि तिरंगा पूल एवढाच एक रस्ता आहे. आणि आज तिरंगा पुलाची अवस्था जोशी साहेब तुम्ही तिकडून जा, तुम्हाला पायी देखील जाता येणार नाही. मोठमोठे खड्डे पडलेले. कित्येक वेळा हा प्रश्न उपस्थित झाला, अद्याप तो त्या ठिकाणी खड्डे बुजवले गेलेले नाही. एकच रस्ता आहे आणि जवळपास 2 ते 2.5 लाख भाविक या 3 दिवसामध्ये येणार आहे. गाड्या येतील, वाहनं येतील, कोणता रस्ता आहे त्यांना त्या ठिकाणी जाण्यासाठी? आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा युद्धपातळीवर किरणने सांगितलं आता चौधरींनी, तर मी हे करतो ती, आणि त्यांनी जी सूचना केली की जे नव्या छोट्या पुलावर जे काही फळ विक्रेते बसतात, भाजीपाले विक्रेते बसतात, ते पूर्णपणे त्या
दुसरी विशेष बाब म्हणजे की मला असं वाटतं की एक लॉजेस ह्या खूप कडक केल्या पाहिजे. असंही मी तुम्हाला वारंवार तेच सांगत असतो आणि अजूनही ते सांगेल की लॉजेसच्या संदर्भात अगदी सगळ्यांनाच म्हणजे अपरंटली दिसतंय की एखाद्याचं आधार कार्ड देतोय म्हणून त्याला परवानगी देत असताना फक्त कागदाला कागद जोडून होणार नाही. त्याचा एक ग्रुप तयार करून कोण कोण लोक येत आहेत राहायला, तुमच्याकडे ती व्यवस्था आहेच, पण त्याचं मॉनिटरिंग तुम्हाला जर शक्य नसेल तर एखाद्या API लेवलच्या PSIला एखाद्यांना जबाबदारी देऊन ते देखील मॉनिटरिंग केलं पाहिजे की बाबा तिथं दिसतंय की वयाचा 45तला माणूस आहे आणि आधार कार्ड 30 वर्षाच्या माणसाचं दिलंय, एखादी महिला 30 वर्षाचं दिलंय, तिचं वय वेगळंच काहीतरी समोर दिसतंय, तर हे देखील आपण त्या अनुषंगाने कारवाई लक्ष दिलं पाहिजे. नगरपालिका प्रशासनाने आपल्याकडच्या ज्या बाजू असतील ते व्यवस्थित तिथं एक काय काय व्यवस्था देता येतील त्या तपासा. तिथं माझ्या मते आमचे काही कार्यकर्त्यांनी मलाही सूचना दिल्या आहेत की तिथं टॉयलेटची व्यवस्था, मुव्हेबल टॉयलेट्स असतील किंवा तिथं अजून तुम्हाला तिथं तात्पुरती राहण्याची काही व्यवस्था असेल, त्यांचं लंगर चालू करायचे असतील, त्यांना काय काय लागेल प्रशासनाच्या वतीने आपण देऊ. तुम्हाला नगरपालिकेची आपल्याला काही खर्च करायची वेळ आली तर तुम्ही जर केला तर काही अडचण नाही. तुम्हाला तर समजा गृह विभागाला तसे खर्च अलाउड जरी नसतील तरी आपण त्याला काही NGO किंवा आपण कुठून कशी उभं करायचं त्याची तुम्हाला अगदी तजवीज करण्याची काही गरज नाही, त्याची आम्ही व्यवस्था लावू. पण या उर्सामध्ये जे आपलं गेल्या अनेक वर्षाचा इतिहास आहे, परंपरा आहे, खरं तर इथं प्रदीप दादा पण आहेत. अगदी मी मोठ्या मनाने एक सांगेल की गेल्या अनेक वर्षापासून या गावाच्या शांततामध्ये त्या परिवाराचा एक हातभार राहिला आणि आपण सगळ्यांची ही जबाबदारी आहे की हे गाव शांत राहिलं पाहिजे. सगळ्यात एखादी घटना बघा, अशी घटना अशी चुकून घडली तर त्याला जातीय स्वरूप देऊन गावाची बदनामी, समाजाची बदनामी करून आपल्याला काही मिळत नसतं. एखादा समाजकंटक रात्री दारू, एखाद्याने 100 रुपयाची दारू पिली तो कुठेतरी बॅनर फाडून टाकतो, कुठेतरी काहीतरी शिवीगाळ करतो, काहीतरी एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीने करतो. <coughs> याचा अर्थ ती पूर्ण कम्युनिटी, पूर्ण समाज किंवा तो एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तो पक्ष किंवा तो गट याला बदनाम न करता ती झालेली घटना ही तिला वेगळं स्वरूप जाणार नाही याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. कारण की या गावामध्ये जो इतिहास आपला जो राहिला आहे की हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला या पीर मुसा कादरी बाबाच्या याच्यातून खरं तर तिची सुरुवातच हिंदू परिवाराच्या घरातनं होतोय आणि सगळे लोक तिथं अगदी मनोभावे येतात, हजारो लाखो लोक बाहेरून येतात. थोडं फूड अँड ड्रग्सवाल्यांना जरा तुम्ही एक पत्र पाठवून द्या की इथं जी व्यवस्था आहे ज्या अनुषंगाने अगदी ते जे ऑइल वापरताय, अनेक लोक बाहेरचे येतात, तर ते ऑइलची क्वालिटी चांगली आहे का, फूड जरा ते चांगल्या क्वालिटीचं मिळतं आहे का? कारण की शेवटी इथं आलेला माणूस इथून जाताना असं म्हटलं नाही पाहिजे की चाळीसगावला आहार अन्न एवढं खास नव्हतं आणि आम्हाला तिथून येताना आजार लागला, घसा खराब झाला. जरा त्या देखील कडक सूचना प्रशासनाच्या वतीने आपण संबंधित विभागाला दिल्या पाहिजे. MSCBचे लोक कोणी आलेत का इथं? साहेब तुम्ही अगदी काळजीपूर्वक तिथं ब्रेकडाऊन होणार नाही, सडन ब्रेकडाऊन अगदी काळजीपूर्वक तिथं लक्ष घाला आणि तिथं जनरेटरची व्यवस्था ठेवली पाहिजे. मला माहिती नाही जर नसेल तर तुम्ही एकदा साहेब याचा एक ड्राईव्ह घ्या, म्हणजे तिथं तात्पुरतं जनरेटर पाहिजे असेल तर आपण ते एक जनरेटर तरी ठेवलं पाहिजे की इमर्जन्सीत जर लाईट गेली तर तिथं ठेवलं आहे नगरपालिकेने, ती एक व्यवस्था करा. सोलरचे काही तात्पुरते काही भाड्याने काही मिळतं आहे का, काही छोटे अगदी डीजी सेट्स असतात तिथं अगदी अचानक लाईट गेली तर प्रॉब्लेम यायला नको. दुसरा विषय MSCBच्या संदर्भात तिथं अजून काही ठिकाणी कनेक्शन द्यायचे असतील, टेम्पररी काही हे द्यायचे असतील, जास्त नियमांचा कूट न पाडता काहीतरी आपण जास्त त्याला वेळ देऊन ते वेळेत सगळे कनेक्शन द्या, जेणेकरून तिथं हे येणार नाही. त्याचं काही सिक्युरिटी डिपॉझिट असेल तुमच्या नियमात तुम्ही बघून, परंतु ज्याला म्हणतो की तिथं छोटे मोठे दुकानदार आले असतील किंवा कोणी आले असतील त्यांना तिथं त्रास होणार नाही. आणि पोलीस प्रशासनाला पण आमचं सांगणं असेल की छोटे छोटे पाळण्यावाले असतील, छोटे छोटे दुकानदार असतील, त्यांना आपल्या खालच्या लोकांना अगदी कडक सूचना द्या की त्या लोकांकडनं कसलंही एक्सप्लॉयटेशन व्हायला नको.